आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने महायुती सरकारच्या विरोधात व विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात महात्मा गांधी पुतळा चौकामध्ये जोरदार निदर्शने करण्यात आली. हे राज्य सरकार हुकुमशाही सरकार आहे. जो कालचा शिवसेनेच्या विरोधात निर्णय दिला तो हुकुमशाही पद्धतीचा निर्णय दिला. येणाऱ्या लोकसभेमध्ये जनता त्यांना धडा शिकवेल. यावेळी महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यामध्ये सत्ता परिवर्तन गेल्या दीड वर्षांपूर्वी झालं होतं. महाविकास आघाडी सरकार कोसळून शिवसेनेला सोडचिठ्ठी देऊन एकनाथ शिंदे चाळीस आमदार घेऊन गुवाहाटीला गेले होते व तिथून परत आल्यानंतर भाजपशी हातमिळवणी करून हिंदुत्वाचा नारा देत पुन्हा महायुतीचं सरकार स्थापन केलं. याच्या विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गट यांनी कोर्टात धाव घेतली होती. यावेळी न्यायालयाने विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रतेचा निर्णय घेण्याचे आदेश दिले होते. याची सुनावणी गेल्या नऊ महिन्यांपासून सुरू होती. याची सुनावणी काल करण्यात आली. यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गट यांनाच अपात्र ठरवण्यात आलं. तसेच एकनाथ शिंदे हे खरेच शिवसेनेचे पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि शिवसेना पक्ष त्यांचाच आहे असा निकाल राहुल नार्वेकर यांनी दिला होता. याच्या निषेधार्थ इचलकरंजी शहरामध्ये आज महाविकास आघाडीतील सर्व राजकीय पक्षांनी महात्मा गांधी पुतळा चौकामध्ये येऊन राहुल नार्वेकर व महायुतीतील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी यांच्या विरोधात जोरदार निदर्शने केली. भाजप सरकार हे फोडाफोडी करणारा पक्ष आहे. त्यांच्याकडे गेलं की वॉशिंग मशीनमध्ये घातल्यानंतर धुवून निघतो. शिवसेनेच्या नेत्यांनी काळ्या फिती लावून राज्य सरकारचा व राहुल नार्वेकर यांचा निषेध व्यक्त केला. येणाऱ्या लोकसभेमध्ये जनता त्यांना जागा दाखवून देईल. पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी महाविकास आघाडीतील मदन कारंडे, राहुल खंजिरे, वैभव उबाळे, सदा मलाबादे व सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वसामान्य माणसा ठिकाणी एक ग्रही त्या ठिकाणी झाली असं म्हटलं तरी वागवाढ ठरणार नाही. कैलासवासी बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जे शिवसेना उभा केली या शिवसेनेच्या माध्यमातून त्यांचं करंगळी धरून या महाराष्ट्रामध्ये भाजप वाढलं, त्याच भाजपला पायाखाली तुडवायला कमी पड न पडणारं हे मोदी सरकार या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये शिवसेना फोडली. ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाला मॅनेज करून जे न्यायाधीश म्हणून काम करतात त्यांच्याकडे अपेक्षेनं त्या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीनं आज धरलेली, परंतु या भाजपनं जरी दिला असला तर जनतेच्या कोर्टामध्ये हा निर्णय अजून दोन हजार चोवीसच्या विधानसभा लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीचा निर्णय वेगळा आहे. कालचा नि निर्णय निकाल हा निषेधार्थ आहे, परंतु मी सर्व कार्यकर्त्यांना सर्व पक्ष भाजप आघाडीचे सोडले तर आपण काँग्रेस, राष्ट्रवादी, सर्वच मित्र पक्ष, कम्युनिस्ट पार्टी असेल, सर्वच इंडिया आघाडीचे doctor Babasaheb Ambedkar.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. Seva Sadan health hospital, Niramay road, Bohra market, Ichalkaranji. Phone number बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.